समस्यावर महापालिका लोकांनी चर्चा केली आहे. महत्त्वाचं पाण्याची चर्चा चरईमध्ये.
आज मी महापालिकेमध्ये अनेक विषयावर चर्चा करण्यासाठी आणि जे अफेक्टेड लोक त्या त्या ठिकाणचे आहेत त्यांना या ठिकाणी बोलवून चर्चा केली. पहिला अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे सफाई कामगारांचा जो विषय हा गाजत होता गेलं वर्षभर, विधिमंडळात पण मी सातत्याने मांडत होतो की जो जो म्हणून खाणीत काम करतो तो सफाई कामगार आणि त्याला वारसा हक्क मिळाला पाहिजे. तर कोर्टाच्या माध्यमातून शासनाने देखील अधिकची कुमक पाठवून ती केस जिंकली आणि आमच्या म्हणण्याला त्या ठिकाणी दुजोरा मिळाला आणि प्रत्येकाला वारसा हक्क मिळणार अशा प्रकारचा कोर्टाने निर्णय दिला. तर त्यासंबंधीचं परत शासनाने देखील परिपत्रक काढायला पाहिजे. त्याशिवाय महाराष्ट्रातल्या नगरपालिका, महापालिका ज्या ज्या ठिकाणी म्हणून हे सफाई कामगार आहेत ज्यांना वारसा हक्क मिळाला पाहिजे त्यांना तो मिळणार नाही. आणि म्हणून शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग यांच्या पाठीशी लागून आम्ही हे परिपत्रक देखील काल काढलं आणि हे परिपत्रक हे सबंध सगळ्या महाराष्ट्राभर गेलं. हे आता आम्ही ठाणे महापालिकेमध्ये पण दिलं की जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारचं कारण मिळणार नाही वारसा हक्क नाकारायला. आणि त्यामुळे हे परिपत्रक जे आहे हे आता पुरेसं आहे या सफाई कामगारांना वारसा हक्क मिळण्यासाठी. त्याचबरोबर पाण्याचा विषय जो आहे तो निरनिराळ्या स्तरावर माझा प्रयत्न सगळं चालू आहे की या ठिकाणी पाण्याची जर तूट भरून काढायची असेल, घोडबंदर परिसर असेल किंवा ठाण्याचा अन्य भाग असेल, तर 50 MLD पाणी आम्हाला मिळालं पाहिजे. त्याच्याकरता मुंबई महापालिका, ठाणे, त्या ठिकाणी मुंबई महापालिकेचे आयुक्त, दोन्ही महापालिकांच्या अशा माझ्या 4 मिटिंगा झाल्या आणि माननीय एकनाथ शिंदेसाहेब हे नगरविकास मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनाही मी सांगितलं, जवळजवळ 10 दिवस होऊन गेले की ह्या पाण्याचा विषय अत्यंत गंभीर आहे आणि तो आपण पूर्ण शहर पातळीवर पाण्याची कमीत कमी 25 MLD तातडीने देऊन सोडवावा. आज DPDCमध्ये देखील जर त्या विषयाची चर्चा निघाली तर त्याच्यामध्ये मी मांडणार आहे. पण काही काही पॉकेट्समध्ये देखील फार मोठं पाण्याचं दुर्भिक्ष आहे आणि म्हणून आज धोबीआळी, चरई, लोकमान्य आळी हा सगळा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये जवळजवळ 4 महिन्यापासून फार मोठा पाण्याचं दुर्भिक्ष आहे. 1.5-1 लाख लोक त्या ठिकाणी राहतात, किंबहुना त्याच्याही पेक्षा जास्त राहतात. तर आज पाणीपुरवठा खात्याच्या अधिकारी आणि त्या ठिकाणचे प्रातिनिधिक असे लोक, तसंच आमचे माजी नगरसेवक सुनेश जोशी, तसंच खारकराळीतली काही प्रतिनिधी, असं आम्ही एक मीटिंग घेऊन ॲक्शन प्लॅन ठरवला आहे.
आत्ता ताबडतोब अधिकारी त्या स्पॉटवर पण गेलेले आहेत की हे पाणी जे आहे, कारण रोज टँकर लागतो, रोज टँकरने पाणी पुरवठा करायला लागतो आहे आणि हे सगळं जुन्या ठाण्यातली जुने जुने लोकं राहणारे या सगळ्या भागातले आहेत. तर त्याचा पण ॲक्शन प्लॅन ठरला आणि आठवड्याभरामध्ये हा टँकर मुक्त करण्याच्या दृष्टीने तो ॲक्शन प्लॅन झालेला आहे. आठवड्याच्या नंतर जर झाला नाही तर पुन्हा त्याचा फॉलोअपची मीटिंग घेऊन जोवरी त्या ठिकाणी पाणीपुरवठा सुरळीत होत नाही तोपर्यंत आमचा हा पाठपुरावा आणि हे त्याच्यावरच्या उपाययोजना चालू राहणार आहेत. तसंच पोस्ट ऑफिसच्या संबंधामध्ये मी मागच्याच आठवड्यामध्ये पोस्ट ऑफिसचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत पूर्ण रिजनचे, त्यांच्या उपस्थितीत सर्वच महापालिका क्षेत्रातली पोस्ट ऑफिसच्या संबंधामध्ये बैठक घेतली आणि काय त्या ठिकाणी धक्कादायक काही गोष्टी झालेल्या आहेत की ही पोस्ट ऑफिस ही गरिबाला सर्व्हिस देणारी ऑफिस आहे की ज्याच्यातून निरनिराळ्या योजनांचा देखील लाभ मिळतो. मध्यमवर्गीय गरीब मंडळी जे आहे त्यांना या पोस्ट ऑफिसचा फार मोठा उपयोग होतो. आता दमानी इस्टेटचं जे पोस्ट ऑफिस आहे त्या ठिकाणी रिकन्स्ट्रक्शन झालं, पुनर्विकास झाला. त्या ठिकाणी त्या पोस्ट ऑफिसला जागा द्यायला जर तो बिल्डर तयार नसेल तर महापालिकेने त्याला प्लान देखील पास, त्याला ओसी देखील देऊ नये अशा प्रकारची आम्ही भूमिका घेतली, कारण पोस्ट ऑफिस ही अत्यंत गरजेची आहे. आता वर्तकनगरचं पोस्ट ऑफिस जे आहे ते बेसमेंटला दिलं गेलं आहे. तर आजच माझी चर्चा झाली आणि महापालिका त्यांना एक चांगला सुसज्ज अशी जागा द्यायला तयार झालेली आहे मालमत्ता विभागाने, तर त्या ठिकाणी तो त्यांचा प्रश्न सुटेल. वागळे इस्टेटला पोस्ट ऑफिसच नाही आहे, तिथल्या लोकांना स्टेशनवर पोस्ट ऑफिसचं काही काम असेल तर ते करायला जायला लागतं. तर त्या ठिकाणचा देखील महापालिकेला मी सूचित केलेलं आहे की या ठिकाणी आपण ही अत्यावश्यक गरज आहे आणि ती आपण पुरवली पाहिजे. तसंच बाळकुम पोस्ट ऑफिस देखील सक्षमीकरणाचं काम जे आहे ते करण्याचं पोस्ट ऑफिसच्या बरोबर आमचा निर्णय झाला आहे. या पुढच्या 6 महिन्यामध्ये सबंध महापालिका क्षेत्रामध्ये सक्षमपणे पोस्ट ऑफिसेस कशी कार्यरत होतील त्याच्याकरता आम्ही वेळोवेळी पुढच्या काळामध्ये देखील पाठपुरावा करणार आहोत. त्यांची देखील हालत इतकी खराब आहे, त्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही, त्यांचं त्या ठिकाणी अनेक प्रश्न जे आहेत ते त्या ठिकाणी लिफ्टपासून ते तिथल्या सगळ्या मेंटेनन्सपर्यंत किंवा शेड नसल्यामुळे पाण्याची गळती आहे, त्या ठिकाणी सिव्हिल वर्क आहे, तर त्यासंबंधी BSUPच्या देखील अधिकाऱ्यांना घेऊन त्या लोकांना आम्ही एक ॲक्शन प्लॅन ठरवला आहे आणि त्याप्रमाणे देखील त्याचं इम्प्लिमेंटेशन जे होईल.
बरेच जण रस्ता रुंदीकरणामध्ये बाधित होतात आणि त्यांना वेळच्या वेळी जागा मिळत नाही. आमच्याकडे तर 10-10 वर्ष मिळालेली नाहीत अशी उदाहरणं आहेत आणि त्यांना न्याय मिळावा त्याकरता देखील आज बैठका झाल्या आणि त्यांना त्या त्या ठिकाणी त्याची उपाययोजना ही देखील त्या ठिकाणी करण्यात आली आहे. त्याचा फॉलोअप जो आहे तो पुढच्या 2 आठवड्यामध्ये जे राहिलेले असतील त्याचा देखील आम्ही घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. असे निरनिराळे विषय जे महापालिकेच्या संबंधामध्ये आहेत त्या संबंधामध्ये आज या ठिकाणी एक प्रकारचा हा जनता दरबारच आहे आणि या दरबाराच्या माध्यमातून लोकांना न्याय देण्याचं काम हे महापालिकेमध्ये येऊन आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे.
साहेब, कशी?
नाही, त्या त्या ठिकाणी काही दुरुस्त करायला लागेल, काही ठिकाणी चोकअप झाल्यामुळे देखील पाणी पुरवठा सुरळीत होत नाही आहेत, तर त्या ठिकाणी महापालिका नवीन लाईन टाकण्याचं त्यांचं धोरण पण आहे आणि त्याप्रमाणे जिथे आवश्यकता आहे तिथे टाकण्याचा आमचा पाठपुरावासुद्धा आहे. आता चरईचं जे आहे तिथे पण आता ते नवीन पाईपलाईनचं जोडणीचं काम सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे हे करण्याची गरज आहे.
पोस्टा.